नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया. आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता म्हणाल ही कुठे चालले, तर मी चालले बँकेमध्ये समूहाचे पैसे भरण्यासाठी. मला वाटलं बँकेमध्ये गर्दी कमी असेल, तर बघते तर काय, जिन्यामधूनच मला गर्दी इतकी जाणवली की तर तुम्ही पुढे बघालच, चपलांवरून तुम्हाला समजेलच की किती गर्दी होती. कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले ते काढण्यासाठी महिला आल्या होत्या आणि आधार कार्ड लिंक करण्यासाठी पण भरपूर साऱ्या महिला आलेल्या, त्याच्यामुळे आज बँकेमध्ये भरपूर गर्दी होती. माझं काम करून झाल्यानंतर मी घरी निघाली. घरी निघाल्यावर बाहेर येऊन बघते ते एवढा उन्हाचा सपाटा होता ना, खूप सारं ऊन होतं. येताना आम्ही गाडीवरून आलो होतो, पण जाताना आम्ही चालतच गेलो घरी. घरी आल्यानंतर जेवण करून थोडा आराम केल्यानंतर मला 2 साड्या पिकोफॉल करायच्या होत्या. मग म्हटलं आधी साधी मशीन लावलेली ती चेंज करून घेऊन मग पिकोची मशीन लावून घेतली. पिकोची मशीन लावून झाल्यानंतर ही आहे माझी पिकोची मशीन आणि पिकोची मशीन लावून झाल्यानंतर मी साड्या पिकोफॉल करून घेतल्या. त्याच्यानंतर थोड्या वेळानंतर मी हातशिलाई घालून घेणार होती. तर कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, subscribe करा आणि कमेंट पण नक्की करा. चला तर मग बाय.